पत्नीवरती विश्वास आहे म्हणून तुमच्या तब्येती चांगल्या आहेत, म्हणून तर पोटभर जेवण करता, बरोबर? पत्नीवरती जर विश्वास नाही ठेवला, नाहीच विश्वास ठेवला तर दोन फक्त रोगरचे थेंब टाकले तर तुम्ही गडप व्हाल, कुठे सापडणार नाही. विश्वास ठेवता म्हणून आनंदाने तुम्ही भोजन करता, को कसल्याच प्रकारचा अविश्वास तुमच्या मनात नाही म्हणून तर तुमचं आरोग्य चांगलं आहे. मग पत्नीवरती विश्वास ठेवावा. पती पत्नीचं नातं पाहिलं आपण, लग्न झाल्याच्या नंतर अगोदर भरपूर विश्वास राहतो, एकमेकांना एवढे एकमेकांना चांगले गोडगोड बोलतात. कुठपर्यंत? पहिले दोन वर्ष, दोन वर्ष मालक बोलतात आणि पत्नी ऐकून घेते. लखन दादाला अनुभव आहे. त्या दोन वर्षाच्या नंतर आशिष दादा, दोन वर्षाच्या नंतर पत्नी बोलते आणि मालक ऐकून घेतात, आणि त्याच्यानंतर चार वर्षाच्या नंतर अख्ख या दोघं बोलतात आणि सगळं गाव ऐकतं. कोणाचे भांडणं होतात, पत्नीवर मुळीच विश्वास ठेवू नये. तुकोबाराय त्याच्या पुढे सांगतात, विश्वास मित्रावर ठेवावा का? संतांनी विचारलं, साधकांनी विचारलं, तुकोबाराय म्हणतात मुळीच मित्रावरती सुद्धा विश्वास ठेवू नये. आज आपण जर विचार केला, प्रॉपर्टीसाठी सख्या मित्राच्या किती जवळचा जीवलग असू द्या, पण त्याच्या सुद्धा पाठीत खंजूर खुपसणारे मित्र आज जन्माला आलेले आहेत. आपण जर विचार केला, जोपर्यंत खिशात पैसा आहे, खिसा गरम आहे, तोपर्यंत आपल्या पाठीमागे सगळे फिरतात. पण ज्या दिवशी तुम्ही रक्ताच्या थारोळ्यात कुठेतरी पडलेला असाल त्यावेळेला तुमचे मित्रमंडळी धावत येत नाही, त्यावेळेला तुमचा रक्ताचा भाऊ तुमच्याकडे धावत येणार. मग सांगितलंय मित्रावरती सुद्धा विश्वास. तुकोबारायांना विचारतात साधक मंडळी, तुमचा विश्वास कशावर आहे? आम्ही विश्वास ठेवावा मग कोणावर? राजावर विश्वास ठेवावा का? म्हणे राजावर सुद्धा अजिबात विश्वास ठेवू म्हणे का नाही? एका वेळेला बिरबल आलं, ज्या वेळेला अकबरानं बिरबलला सांगितलं राज्यामध्ये दौंडी पेटवा, राज्यामध्ये जेवढे जावई आहेत सर्व जावयांना फासावरती देण्यात येईल, खांब तयार करा, लोखंडाचे खांब तयार करा आणि सगळ्या जावयाला फासावरती द्यायचंय. उद्या सूर्योदयापर्यंत एकही जावाई जिवंत दिसता कामा नये. अकबर आणि बिरबल दोघे जण फिरत होते. फिरता फिरता पाहिलं ज्या ठिकाणी सर्व जावयाचा बळी द्यायचा, जिथे फासावरती द्यायचे तिथं सगळे लोखंडाचे खांब होते, पण दोनच खांब चांदीचे होते. दोन खांब चांदीचे. अकबरानं बिरबलाला विचारलं, सगळे खांब लोखंडाचे पण दोनच खांब चांदीचे का? म्हणे तुमच्या कदाचित ती गोष्ट लक्षातून गेली. म्हणे तुम्ही सांगितलं उद्या सूर्योदयापर्यंत राजवाड्यातील या राज्यातील एकही जावाई जिवंत राहता कामा नाही, म्हणून सर्व लोकांनाही लोखंडाचे खांब आणि तुम्ही मी सुद्धा कोणाचे तरी जावाईच आहोत, म्हणून हे चांदीचे खांब आपल्या दोघांसाठी. राजा कदाचित दौंडी पेटवण्याच्या नादात हे विसरून गेला की आपणही कोणाच्या तरी जावई आहोत. म्हणून म्हणतात राजाचा मेंदू हा गुडघ्यात असतो. इथले आपल्या इकडे सध्या राजा महाराजाची परंपरा काय राहिलेली नाही. तुकोबाराने विचारलं मग विश्वास ठेवावा कोणावरती? तुकोबाराय म्हणतात तुम्हाला ठेवायचं त्याच्यावर विश्वास ठेवा. म्हणे असं नाही, तुम्ही सांगा नेमका तुमचा विश्वास कोणावरती आहे? मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात या जगात माझा कोणाच्याच वरती विश्वास नाही, एकाच पात्रावरती एकाच गोष्टीवरती माझा विश्वास आहे, ते म्हणजे संतांचे चरण, संतांचे पाय. आणि अभंगाचं पहिल्या चरणात तुकोबाराय
संताची ये पायी हा माझा विश्वास.
क्या बात है?
हो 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 संताची ये पायी हा माझा विश्वास.
मनातून टाळी वाजवा जरा जोरात मनातून. अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय सांगतात आमचा विश्वास संताचे पायी, हा माझा विश्वास सर्व भावे दास झालो. त्यांचा आमचा विश्वास आहे कोणावरती? संतांच्या चरणावरती. बरं, संतांच्या चरणावरती विश्वास ठेवावा का? विश्वास हा शब्द फार सुंदर आहे. पहा किती अक्षरांचा आहे महिला मंडळ? विश्वास हा शब्द किती अक्षरांचा आहे? हं? चार, हं? पाच, मग साडेतीन अक्षराचा आहे. स्वतःच्या हातनं आपला नरदेह मोजला तर साडेतीन हाताचा नरदेह फक्त साडेतीन अक्षरावरती अवलंबून आहे. सख्या भावाचं किती प्रेम असू द्या, पती पत्नीचं एकमेकांच्या वरती किती प्रेम असू द्या, पण एकदा काय विश्वासघात झाला आयुष्यभर कधी परत त्याच्यावरती विश्वास बसत नाही. मग विश्वास ठेवावा, विश्वास फार महत्वाचा आहे. विश्वास असला पाहिजे, पण किती ताकदी संग सांगते. विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
शब्द चालू आहे. जगाचा मालक भगवान गोपाल कृष्णांनी ज्या वेळेला पाहिलं पांडवांचा विजय व्हावा म्हणून भगवान गोपाल कृष्णांनी कित्येक प्रयत्न केलेले आहेत, पण त्या ठिकाणी पितामह भीष्माचार्यांनी जगाच्या मालकाकडे भगवान परमात्माला गोपाल कृष्णाला पाहिलं आणि अर्जुनाकडे पाहून पितामह भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली की उद्या सूर्योदयापर्यंत या पृथ्वी तलावरती एकही पांडव जिवंत राहणार नाही. प्रतिज्ञा केली, पितामह भीष्माचार्यांची प्रतिज्ञा आहे. भगवान परमात्माला गोपाल कृष्णाला काळजी पडली, आता कसं होणार? रात्रीच्या वेळेला दहा अकरा बारा वाजता येऊन पाहिलं तर अर्जुन घोरतोय, पांडव झोपलेली आहेत. पण रात्रीच्या वेळेला पहाटे पहाटे वेळी एक ज्या वेळेला भगवान परमात्मानं द्रौपदी मातेला सोबत घेतलं आणि द्रौपदीला सोबत घेऊन तिकडे ज्या वेळेला पितामह भीष्माचार्यांकडे निघणार, गड्याचं रूप धारण केलं, अगदी फाटलेला धोतर घातलेला आहे, फाटलेला गमजा आहे, उपरणं फाटलेलं टाकलेलं आहे, पागोटं फाटलेलं बांधलेलं, आणि भगवान परमात्मानं द्रौपदी मातेला एक गड्याचं रूप धारण करून पितामह भीष्माचार्याकडे घेऊन आले. सांगितलं द्रौपदी जा आणि साधू महात्म्याचं दर्शन घेऊन बांगड्याचा आवाज करा.
ज्या वेळेला द्रौपदी मातेनं प्रदक्षिणा केली, दर्शन घेतलं आणि बांगड्या वाजवल्या, साधू महात्मा समाधीस्थ होते. पितामह भीष्माचार्यांना ऐकायला नाही गेलं. परत प्रदक्षिणा केली, दर्शन घेतलं आणि बांगड्या वाजवल्या. बांगड्याचा आवाज कानावरती आला. पितामह भीष्माचार्यांच्या लक्षात आलं कोणीतरी स्त्री दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आले. आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. द्रौपदी मातेच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. पितामह महात्मा, हा आशीर्वाद या जन्माचा की पुढच्या जन्माचा? डोळे उघडले, लक्षात आलं काहीतरी अघटित घटना घडली, काहीतरी चुकीचं काम घडलंय. डोळे उघडून पाहिलं तर द्रौपदी माता, द्रौपदी पाहिलं आणि पितामह भीष्माचार्य म्हणतात, द्रौपदी अगं तुला इथे घेऊन कोण आलं? म्हणे माझा गडी घेऊन आलाय. पितामह भीष्माचार्याच्या लक्षात आलं कशाचा गडी? जगाच्या मालकानं गड्याचं रूप धारण करून द्रौपदी मातेचे चप्पल हातात घेऊन बाहेर द्रौपदी मातेची वाट पाहत होता. मध्यरात्रीची वेळ, पहाटेची वेळ झाली आणि ज्या वेळेला भगवान परमात्मा अर्जुनाकडे आले, विश्वास किती महत्वाचा आहे का? अर्जुनाकडे आले ना, अर्जुनाला विचारलं, झोपेतून उठवलं, अरे अर्जुना उठ. देवा किती साखर झोप लागली होती, किती गोड झोप लागली होती, कशाला झोपेतून उठवलं? नाही तुला लागली रे झोप, पण मला झोप येत नाही. अरे तू का आलं? पितामह भीष्माचार्यांची प्रतिज्ञा ऐकली नाही का? माझ्याच तर समोर केली देवा, मी ऐकली. अरे तुला माहिती आहे सूर्योदयापर्यंत एकही पांडव जिवंत राहणार नाही आणि खुशाल तू निवांत आरामात झोप घेतोय, म्हणे तुला झोप लागली कशी? तर मला सांगा, तुम्ही एखाद्या माणसाला समजलं उद्या सकाळपर्यंत तुम्ही मरणार, कोण कोण झोपल बरं? बरं माझ्यासहित झोप येईल का? डॉक्टर साहेब झोप येईल? समजलं आपल्याला या दोन चार दिवसात आपण जाणार, उद्याचं सोडा, चार पाच दिवस जरी लक्षात आलं, माहिती तर होतच नाही कधी मरणार आहे, म्हणून बरं आहे, नाही तर माणसं जेवण केलं नसतं लोकांनी, दास्ती धरून बसले असते. पण जर लक्षात आलं आपण उद्या सकाळपर्यंत मरणार, कोणतंच काम सुचणार नाही. किती गाड्यान, किती बंगलेन, जमीन, शेती याच्या नावावर करायची, त्याच्या नावावर करायची, किती पैसे कुठे ठेवलेत, याचा अकाउंट नंबर किती, सगळं आपण त्याच्या भानगडीत लागणार. झोप येणार नाही कोणालाच नाही. पण अर्जुनाला आनंदात झोप लागली. अर्जुन म्हणतो, देवा साखर झोपेतून उठवलं का? भगवान परमात्मा म्हणतात, अर्जुना अरे तुझ्या समोर प्रतिज्ञा केली, मग तुला झोप लागली रे कशी? तुला झोप कशी लागली? तुला माहिती उद्या तू मरणार आहे, पण तरी तुला झोप लागली कशी? अर्जुनानं उत्तर फार सुंदर दिलंय. विश्वास किती महत्वाचा आहे. अर्जुन सांगतो, देवा साखर झोपेत होतो, झोपेतून उठवलंय, पण मला जागा राहण्याची गरज नाही. कारण का? आम्हाला जिवंत ठेवणारा जर जागा असेल तर आम्हाला जिवंत राहण्याची जागा राहण्याची गरज काय? हा विश्वास होता आणि तोच विश्वास आपलाही देवावरती असला पाहिजे. तो खूप बराय सांगतात, ज्या दिवशी भगवान परमात्माच्या चरणाजवळ तुम्हाला जायचं असेल, अगोदर संताच्या चरणावर विश्वास ठेवावा लागेल. तुकोबाराय म्हणतात, सुख वसे तुझे पायी आणि मज ठेवी तये ठाई. विश्वातलं सर्व सुख भगवान परमात्माच्या चरणाजवळ आहे. महिला मंडळाला माझा एक प्रश्न आहे पहा, सगळ्या जणी जर सर्दी ताप खोकला झाला तर आपण कुठे जातो?
कुठं जाता? दवाखान्यात, बरोबर. त्याच्या पुढे विचारते, ते डॉक्टरांना विचारता का तुम्ही की ही गोळी बरोबर आहे का, ती गोळी खाल्ल्यावर मी मरल का, असं विचारता का? हा डॉक्टर साहेब नाही विचारत. काय विचारत नाही? आपण सांगितल्याप्रमाणे गोळ्या घेतो, डॉक्टरांवरती ठेवलेल्या विश्वास ठेवतो ना आपण त्यांच्यावरती. बसमधून प्रवास करताना तुम्ही त्या ड्रायव्हरला विचारता का आम्हाला कुठं धडकवशील का, आम्हाला कुठं मारशील का, बसाव की नाही, विचारता का? कोणताच प्रश्न न विचारता तुम्ही बसमध्ये जाऊन बसता. हो महिला मंडळ, फुकट तिकीट, अर्धा तिकीट आहे ना.